तुम्ही याच्या अगोदर रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, आज रायगड रोपवेने तुम्ही अवघ्या 5 मिनिटात आलात, आलात ना? ही रायगडाची मागची बाजू आहे. तुम्ही गड, ज्यावेळेस तुम्ही रायगड किल्ला पायी उतराल, रायगड किल्ला पायी चढायला ताईनो 2 तास लागतात वरती यायला. तुम्ही शाळा असल्यामुळे अवघ्या 5 मिनिटांमध्ये रोपवेनी सरांनी आणि मॅडमनी तुम्हाला गडावरती आणलंय. रायगड हा किल्ला मॅडम, हा किल्ला 1200 एकराचा गड आहे सर. रायगड बघायचं असेल तर रायगड किल्ला बघायला मुलांना कालावधी लागतो. रायगड हा किल्ला 1200 एकर गड आहे आणि या गडावरती 1200 एकरामध्ये 350 घरं सर गडावरती आहेत, 350 वाडे गडावरती आहेत. गडावरती मुलांनो 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या आज गडावरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. पण रायगड किल्ला पाहता क्षणी काही मुलांच्या मनामध्ये पहिला प्रश्न पडला असेल, रायगड बांधायला दगड आणला कुठून? प्रश्न पडला की नाही? 100 पायऱ्या तुम्ही चढलाय, चढलात की नाही आता? 100 पायऱ्या चढताना तुम्ही दमून गेलाय. मग रायगड किल्ला बांधायला दगड कुठून आणला? गडावरती 11 तलाव खोदली त्या काळात, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या. टाक्या तळ्यातून जो काय दगड होता तो रायगडाच्या बांधकामाला मुलांना त्या काळात वापरलेला आहे. आणि या इमारतींवरती पूर्ण लाकडी छप्पर होतं त्या काळात. गडावरती काय होतं? छत होतं. कसलं? सागाची लाकडं आणि मातीची कौलं. खेडेगावामध्ये बघा कौलारू घर असतं, त्याच्यावरती कौलारू छत होतं. पण इंग्रजांनी आज सर किल्ला उद्ध्वस्त केला. 1818ला गड हा जाळून टाकला. हे सगळं लाकडी बांधकाम जाळून टाकलेलं आहे. तुम्ही रायगड रोपवेने आलाय ना, तोच कडा हिरकणीचा बुरुज. हिरकणी माहिती आहे ना सगळ्यांना? इयत्ता चौथीला इतिहासामध्ये हिरकणीचा इतिहास तुम्ही ऐकला असेल, पिक्चर मार्फत पाहिलेला असेल. हिरकणी कुठला कडा उतरली, तुम्ही रोपवेने तो कडा. रायगड किल्ल्यावरती हिरकणी त्या कड्याने उतरले. आणि ज्या गेट मधून तुम्ही आलात ना आता सगळेजण, पहिला गेट लागला ना तुम्हाला, मेणा गेट म्हणतात मुलांना. मेणा म्हणजे डोली, लग्नाला दुल्हन वापरते ना मेणा, तशी महाराजांच्या काळात महाराजांच्या राण्या पॅकबंद मेण्यामध्ये बसून सूर्योदय सूर्यास्त पाहायच्या, म्हणून त्या दरवाजाचं नाव मॅडम मेणा गेट आहे. मेणाची पालखी मुलांनो, हा एका राणीसाठी एक महाल बांधलेला आहे, एका राणीचंही घर आहे. महाराजांनी एकूण राणी किती होत्या? 8 लग्न महाराजांनी केली. किती लग्न? 8. पण गडावरती महालात 6, मग 2 राण्या राहायच्या पुढे पासड खाली पाहिलं का?
पाचाडला जिजामातांची समाधी आहे. जिजाऊंच्या सेवेसाठी पाचाडला पुतळाबाई राहायच्या आणि सईबाई राजगडला, स्वराज्याची पहिली राजधानी. आणि आपण उभ्या ती स्वराज्याची दुसरी. बाकी सर सहा राण्यांची सहा महाल इथे आहेत. राण्यांची नावं ऐका मुलांनो. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतळाबाई आणि सकवारबाई. हा हॉल आहे. समोर आपण उभ्यात ना बघतोय हा हॉल, पाठीमागे बेड, त्याच्या पाठीमागे टॉयलेट आणि ती हवा काढण्यासाठी खिडकी आहे. रायगड बांधायला 14 वर्ष लागले. हिरोजी इंदुलकर आर्किटेक्ट होते. आता जुन्या काळची सर टॉयलेट बाथरूम यांना बघू द्या, मग आपण दुसऱ्या पॉईंटला जाऊया. सावकाश बघून या. वरती ज्या राण्या राहायच्या, प्रत्येक राणी महालाची रचना एकदम सेम आहे. एक फूट पण कमी जास्तपणा सर तुम्हाला वाटणार नाहीये. हे राणी महाल दाखवले मुलींनो. आणि राणी महालांच्या समोर हे सर कट्टे बांधलेत ना, जोते फाउंडेशन दिसतात का मुलांनो? त्या मुलांना पण इकडे दिसतील. हे सर दास्यांचे घर आहेत, म्हणजे नोकर लोकांची घर. दास्या समोर राहायच्या आणि आतमध्ये राण्या राहायच्या. आणि इकडे लक्ष द्या, समोर आपल्याला खड्डे पाहायला तीन जायचंय. धान्य कोठार आहेत. कसली कोठार? जुन्या काळात रायगड किल्ल्याला शत्रूने वेढा मारला तर वरच्या लोकांना 3 महिने पुढे एवढा धान्यसाठा याच्यात मध्ये सर करायचे. पहिला 22 फूट कटा खोल आहे मुलांना, दुसरा 20 आणि तिसरा 15 फूट खोल आहे. आणि धान्य कोटरांच्या खाली सर असतात ना मुलांना इकडे, हे महाराजांचं अष्टप्रधानांचे वाडे आहेत. अष्टप्रधान माहिती आहेत ना तुम्हाला? किती होते? 8. नाव ऐकलं असेल सगळ्यांनी. अणाजी पंत नाव ऐकले ना? हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, मोरोपंत पिंगळे आणि बाळाजी आवजी सर. एकूण 8 मंत्री होते. स्वराज्याचं मंत्रिमंडळ कुठे राहायचं? रायगड किल्ल्यावर. पहिलं स्वराज्याची राजधानी राजगड होती पुण्यामध्ये. आणि हिंदवी स्वराज्याची कितवी राजधानी आहे? दुसरी. पहिली राजगड आणि दुसरी रायगड हे मंत्रिमंडळांचे निवासस्थान सर. आणि धान्य कोठार हे खाली दाखवायचे त्यांना नंतर आपण. आता सावली थांबू द्या. आपण आलो तो मेना गेट. आणि जर तुम्ही चालत आला असताना तिकडे पालखी दरवाजा आहे सर, महाराजांच्या पालख्या तिकडून यायच्या. मुलांनी जायचे सगळ्यांनी धान्य कोठार बघायला, पण आपली काळजी करायची आहे, कारण की दुसरा सर ओपन आहे. बघू द्या, कारण की दुसरीकडे गेल्यानंतर ढकलाढकली मुलं करतात. तुम्ही तिकडे थांबा सर दुसऱ्या जवळ, मग एकेकांना घ्या आणि मग पुढे जाऊया. भिंत दिसते का सर? या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण वाडा तुम्हाला मुलांना दाखवतोय, हा छत्रपती शिवरायांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. पुढे आपण उभे आहात राजवाड्यामध्ये. आणि याच वाड्यामध्ये मुलांना आपल्या महाराजांनी जो प्राण सोडला तो या पहिल्या चौथऱ्यावरती सोडला इथे.
हा जो चौथरा असतो ना सर, या ठिकाणी महाराजांनी 3 एप्रिल 1680, वार होता शनिवार, हनुमंत जयंतीचा दिवस, 12च्या प्रहरी आपल्या लाडक्या राजाने इथे प्राण सोडला. पण समाधीला जायचंय ना तुम्हाला? जायचंय की नाही? समाधी स्थळ कुठे आहे? शेवटला असते का इकडे? या मुलांना दिसत असेल. मंदिर आहे सर जगदीश्वराचं. मंदिराच्या बाजूला आपल्या लाडक्या राजांची सर समाधी आहे. समाधी तिकडे का? आपले राजे कुणाचे भक्त होते? शंकराचे. रायगडावरती जगदीश्वराचं सर मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला आपल्या लाडक्या राजांची समाधी आहे. महाराजांचं आयुष्य किती आहे सर? 50 वर्ष. आता आपलं वयाचं किती वर्षाचं आपण जगतोय, पण महाराजांनी वयाच्या 16 वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं. तो कुठला किल्ला? तोरणा किल्ला. या ठिकाणी प्राण सोडल्यामुळे वरती चढायचं नाही कुणी. राजवाड्याच्या बाजूला मुलांनो हे प्यायला पाण्याचे सर टाके आहेत. पिण्यासाठी पाणी कसं आणायचं? कावड माहिती का तुम्हाला? कावडकर लोक कावडीने पाणी आणायची जुन्या काळात. इथे महाराजांना सुपूर्त प्यायला पाणी सर, आणि तिकडे महाराजांचं आंघोळीचं बाथटब आहे, आंघोळीची टाकी आहे. आता एवढ्या सगळ्यांना तिकडे जागा होणार नाहीये. जाता जाता बघता, चालता चालता बघायचंय, मग आपल्याला सर खलबत खाण्याकडे न्यायचंय. एक मिनिट थांबा, मला पुढे जाऊ दे आणि माझ्या मागून या सगळे. इथून या, माझ्या मागून या.
हळू हळू हळू.
हळू, पळू नका.
त्यांच्या सगळ्यांना सांगणार, तुम्ही घाई करू नका म्हणून.
आता इयत्ता चौथीला कोण, चौथीचं इतिहासाचं पुस्तक माहिती आहे ना तुम्हाला? इतिहासाच्या पहिल्या पानावरती तुम्ही काही जर पाहिलं असेल, हे दोन स्तंभ पाहिलेत का? इयत्ता चौथीच्या पहिल्या पुस्तकावरती आपल्याला पृष्ठभागाला बघायला मिळतील. हे जे स्तंभ होते ना मुलांनो, त्या काळात 7 मजली उंच होते. आता किती मजला राहिलाय? हा 3, काही बोलू नको, हा 3 आणि तो 2 मजली आहे मुलांनो. जुन्या काळात 7 मजली सर उंच का होते? स्वराज्यात आपल्या राजांनी कुठलाही किल्ला जिंकला ना, काय करायचे जुन्या काळात? गवताच्या गंजा लावायचे, भगवा ध्वज सर फडकवायचे, जेणेकरून खेड्यापाड्यातील लोकांना वाटलं पाहिजे महाराज कोणता तरी किल्ला जिंकून आलेत. मुलांना, म्हणून याचं नाव काय? विजयस्तंभ. काय नाव? विजयस्तंभ. दिवे लावायला जागा दिसते का तुम्हाला? गॅप दिसत का मुलांना? याला बाहेरून, त्याला बघा आतून आहेत. हे दोन विजयस्तंभ आहेत, दोन्ही मिळून सर 700 दिवे त्या काळात लावायचे. आणि रेग्युलर काम होती जुन्या काळात. काम चुकाराला कावडीनी पाण्याची शिक्षा असायची, त्याच्यामुळे जास्त काम चुकारपणा लोक करत नव्हती. आणि समोर तिकडे विटांची खोली आहे ना सर, आता एवढी मुलं आपले तिकडे बसू शकत नाहीत. महाराजांचं ते टाकसाळ आहे. नाणी बनवायची माहिती ना तुम्हाला? शिवराय माहिती आहे ना सगळ्यांना? मुद्रा, होण आणि नाणी. आताच्या नाण्यावरती काय लिहिलंय? सत्यमेव जयते. राजांची राजमुद्रा माहितीये का कुणाला? प्रतीप चंद्र लेखेव किवार्ध विष्णू वंदिता शाह सुनो शंशा मुद्रा भद्राय राजते. ते महाराजांचं टाकसाळ. आणि समोर सर याला दिसतोय ना तो, त्या दगडाची तिथून खाली उतरायला 11 पायऱ्या आहेत. पण सर एका टायमाला 2 ते 3च लोक आतमध्ये जाऊ शकतील. आपल्या महाराजांची हेर होते ना, गुप्तहेर कोण होते? बहिर्जी नाईक. नाव ऐकलंय का? स्वराज्यात कुठली गुप्त चर्चा करायची असेल तर याच्या आतमध्ये उतरून केला जायचा. हा खलबतखाना. आणि ज्या चौथऱ्यावरती तुम्हाला उभं केलंय ना मुलांनो, हे महाराजांचं सचिवालय, दप्तरखाना, ऑफिस. आणि याच्या खाली एक तलाव बघायचा आपल्याला, 32 फूट खोल आहे सर. त्याचं नाव आहे गंगासागर तलाव. महाराजांचा राज्याभिषेक कुठल्या किल्ल्यावरती झाला? रायगड किल्ल्यावरती. राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते, माहितीयेत ना? त्यांनी 7 नद्यांचं पाणी आणलं, अभिषेक घातला महाराजांना आणि अभिषेकानंतर कळशामध्ये उरलेलं पाणी या तळ्यामध्ये त्याने विसर्जन केलं. तलाव बघताना सगळ्यांनी सावकाश बघायचंय, ढकला ढकली अजिबात करायची नाहीये. नंतर आपल्याला दरबारात जायचं आवाज ऐकायला. सावकाश बघा तिथून, एकदम सावकाश. 6,000 जनतेला जायचा. आता कल्पना करा, मी तिथे जाणार आहे, छोट्याशा आवाजात काही बोलणार आहे, कागद फाडणार आहे. जर तुम्हाला आवाज आला तुमच्यापर्यंत तर जोरदार घोषणाबाजी झाली पाहिजे महाराजांवरती. करणार ना? सगळ्यांनी इथे शांत थांबायचं आहे. आणि नंतर शाळेचे सर फोटो घेणार आहे तिथे तुमचा, मग फोटो घेऊन तिकडे सावलीत माहिती ऐकायला यायचं. सगळ्यांनी थांबा, भिंतीला जवळ थांबा.
त्याच्या मॅडम फोटो.
शिवाजी महाराज की जय. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहात हा महाराजांचा दरबार आहे. जो महाराजांचा राज्याभिषेक झाला रायगडावरती 6 जून 1674 ला. राज्याभिषेकाचं पोस्टर घरामध्ये लावले ना शाळेमध्ये आपल्या, पाहिले की नाही? त्या पोस्टर मध्ये निवांत वेळ असेल तर बघा तुमच्याकडे सिंहासनावरती महाराजांचं सिंहासनाच्या बाजूला एक इंग्रज अधिकारी बघा नतमस्तक होताना, मुद्रा करताना पाहिले की नाही तुम्ही? तो इंग्रज वकील होता मुलांनो, हेनरी ऑक्सिंटन त्याचं नाव होतं. आणि गड माथ्यावरती चालत आला आणि गडावरती आल्यानंतर 2 हत्ती पाहिले आणि हत्ती पाहून इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित पडला की रायगडावरती हत्ती आले कसे? उत्तर दिलं महाराजांनी हत्ती आणले कसे सर? पण आताचे इतिहासकार काय म्हणतात, हत्तीची पिल्लं महाराजांनी पालखीमध्ये आणली होती, आणून मोठे केले. तो हत्तीखाना पुढे दाखवायचा मुलांना आपल्याला. आणि या ठिकाणी महाराजांचं सर 32 मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. किती मणाचं?
एक मन म्हणजे 40 किलो, 1280 किलो सिंहासन रायगडावरती या ठिकाणी महाराजांचं होतं. काय करणार नाही तो. 1280 किलो सोन्याचं सिंहासन होतं आणि या दरबारामध्ये इथलं सिंहासन चोरून नेलं. बसा बसा, तुम्ही काय करणार नाही. इथलं सिंहासन चोरून नेलं. आज फक्त 600 किलोची मूर्ती बघायला मिळते. आणि राज्याभिषेकाला या सिंहासनावरती असताना महाराजांचा राज्याभिषेक होताना एक शिवगर्जना झाली. सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचं. आपली मुलं मुली सगळ्या उभे राहा, सगळं.
मुली सगळ्या.
आणि महाराजांकडे लक्ष द्या सगळ्यांनी,
फक्त मुली.
मुलं मुली दोन्ही सगळे सिंहासनाकडे बघा स्ट्रेट. हालचाल करायची नाही, कुणी आपापसात बोलायचं नाही. बोलू का आता? सगळ्यांनी लक्ष इकडे असू द्या महाराजांकडे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वरा महाराजा धीराज राजा छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. अशा प्रकारे ते राज्याभिषेक सर झाला. समोरचा गेट दिसतोय ना मुलांनो, मुंबईचा गेट वाटतं बघा. याच्यावरती सर चढून नगारे वाजले का गडाचे महादरवाजे बंद व्हायचे. हा दरबार सर दाखवला, सिंहासन दाखवलं मुलांना. आता बाजारपेठेत आपल्याला न्यायचंय, सगळ्यांनी सोबत जायचंय, कुणी इकडे तिकडे फिरायचं नाही. सगळे चला माझ्या मागून चला. हा जो पूर्ण ग्राउंड आहे याला मुलांना म्हणतात होळी, माहितीये ना? मार्च महिन्यात आपण गावामध्ये पेटवतो, तशी इथे मार्च महिन्यात होळी पेटायची, पण पेटक्या होळीत नारळ टाकायचे. माहितीये नारळ टाकता की नाही तुम्ही? आणि कशाने काढता? काठीने काढता ना. जुन्या काळात हाताने काढायचे. कोण काढायचं? संभाजी महाराज. म्हणून म्हणतात ना, वाघाच्या जबड्यात हात घालुनी मोजी ती जात, ती जात मराठ्यांची. हे समोर होळीचं मैदान सर, समोर पत्र्याची शेड दिसते ना सर, हत्तीखाना, हत्तींचं पालन पोषण करण्याचं ठिकाण. आणि समोरची महाराजांची बाजारपेठ आहे. बाजारपेठेची लांबी मुलांनो 800 फूट लांबी, 40 फुटाची रुंद आहे सर. 22 22 44 दुकान आहेत. जुन्या काळात बाजार खरेदी करायचे ना, कशावरती करायचे? घोड्यावरती बसून बाजार खरेदी करायचे. हाईट घोड्यावरीच आहे सर. आणि इथून सर माहिती येण्याचं आमचं काम आहे. समाधी दर्शनासाठी तुम्हाला तिकडे जावं लागेल. मंदिर दिसते का मुलांनो? आकार कसा वाटतंय? मस्जिद आकारासारखं वाटतंय की नाही? मुघल लोकांना वाटावं आपलंच मंदिर आहे, मंदिराची तोडफोड करू नये म्हणून आकारा मस्जिद आकारासारखा बांधला गेलेला आहे. ते जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिराच्या दुसऱ्या पायरीवरती नाव आहे. काय नाव आहे? ज्याने किल्ला बांधला, कुणी बांधला? हिरोज इंदुलकर.
कदाचित कुणी प्रश्न तुम्हाला विचारला, रायगड किल्ला कुणी बांधला, कारण की गड बघून गेलाय, तुम्हाला माहिती पाहिजे हिरोजीने रायगड किल्ला बांधला. किती वर्षा? 14 वर्षामध्ये रायगड बांधला. आणि राजाने विचारला, रायगड किल्ला बांधल्याबद्दल तुम्हाला काय बक्षीस हवे? हिरोजी म्हटले, आम्हाला बाकी काही नको मुलांनो. काय मागितलं महाराजांनी? हिरोजींनी दुसऱ्या पायरीवरती नावाची पाटी का मागितली हो? मागायला जहागिरी वतन मागितली असती, पण अखेरपर्यंत पुरली नसती. दुसऱ्या पायरीवरती आमचं नाव लिहायला आम्हाला अनुमती द्या. का अनुमती द्या? केलेलं कार्य आहे राजा तुमच्या चरणाशी अर्पण करायचं म्हणून हिरोजींनी सर नावाची पाटी मागितली. बाजूला सर तुम्ही अगोदर आलाय, वाघ्याचं स्मारक देखील आहे, पण कुत्र्यावरती सर वाद आहे. 5 पोलीस दिवस रात्र असतात, माहिती सांगायला आम्हाला अलाउड नसतं सर. आणि बाजूला वाघ्याचं स्मारकानंतर आपल्या लाडक्या राजांची समाधी आहे. कुठल्या किल्ल्यावरती महाराजांची समाधी आहे? रायगडावरती, जगदीश्वर मंदिराच्या बाजूला समाधी. का मुलांनो? आपले राजे कुणाचे भक्त होते? शंकराचे. म्हणून महाराजांची समाधी तिथे आहे. समाधी होती पूर्वी, पण समाधीचा जीर्णोद्धार केला. समाधीला पहिला दिवा लावला, कारण की सर पूर्ण झाडी होती, कारण की 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी समाधीला शोध लावला. समाधीला अग्निडाग हा चुलत भावानी दिला, साबाजी भोसले. समाधी मंदिर बघायचं आहे, बघताना कुणी जाताना पुढे जाताना सर सावकाश जाऊ द्या, आणि जर वेळ असला तरच टकमक टोकाकडे जायचं, कारण की एकदम रिस्की पॉइंट आहे. तिकडे लांबून दाखवा त्यांना, समाधी दाखवून जाताना रोपवेने जाणार का पायी? आता रोपवेला जायला शॉर्टकट तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे का? असं नाही जायचं. हा बघा, हा हे बघा, ही ड्रोन ही बघा लावली CCTV. या खालच्या बाजूने एकदम चांगली वाट आहे, सावलीची वाट आहे. आणि इकडून काव्य आपल्याला ऐकायचे आहे. पहिलं काव्य असं आहे की कासियों की कला जाती, की कासियों की कला जाती है, मथुरे में मस्जिद बसती, अगर मेरे शिवराय ने तो सबकी सुन्नत होती. दुसरं काव्य असं आहे, इंद्रजी में जुंब पर, बाण वसु अंब पर, रावण सुदंब पर, रघुकुल राजे, पवन परी बाह पर, शंभुनती बाह पर, जोसस बाह पर, रामदुर्ज राजे, द्रावार दुर्दुंड पर, चिताळुंड पर, जैसे मृग राजे, जैसे मृग राजा है. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आता हिरकणीवरती एक छोटीशी कविता सर ऐकवायची आहे मुलांना. आणि कविता माहिती आहे सगळ्यांना, पण एक छोटी कविता तुम्हाला ऐकवतो आणि इथून तुमचा निरोप घेतो. कविता अशी आहे की रायगडावर राजधानी ती होती शिवा छत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका आता तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळासी वालुसरे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा अव कुटुंब होत छोटस, शोभत होता हिरा नाव त्या तडबदार घरवालीच.
एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, अव ध्यानी नाही आले तिच्या, कधी सांज वेळ ती टळून गेली. सूर्यदेव मावळता झाले, बंद गडाचे दरवाजे, आणि हिरा मनातली व्हाली, करी ताणे बाळ माझे. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले आणि हिरास साडी चोळी देवीने प्रेमे सन्मानित केले. अव कड्यावरती त्या बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा अजूनही सांगता येते की ती हिरकणी बुरुजाची कुणासाठी, तर बाळासाठी. काही 1350 फुटाचा कडा उतरली. आता महत्वाची माहिती ते समाप्त होते. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता सर जगदीश्वर दर्शन करून परतीचा मार्ग हा बघा, गाईड गेला बघा तिथे.